शिवसेना पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि मी आदरणीय राऊत साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं आदरणीय आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे पुण्याचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ वाहिर आदित्य शिरोडकर पुण्यातले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि ज्यांच्या स्वागतासाठी आपण इथे उपस्थित आहोत असे वसंत तात्या मोरे खूप दिवसांनी भरपूर पाऊस सुद्धा झाला आणि दा, वसंतही फुल दा। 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 आता फार त्यांना आगे बढवू नका आहे तिथेच थांबू द्या खूप पुढे झाले आहेत ते पुढे खूपच पुढे आलेले आहेत आणि मातोश्रीपर्यंत पोहोचलेले आहेत मी वसंत तात्याचं इथे स्वागत करतो गेल्या अनेक दिवसापासून तात्या लोकसभा लढले तात्या पुढे काय करणार पण तात्याच शेवटचं डेस्टिनेशन हे मातोश्रीच असणाराची मला खात्री होती कारण तात्याची सुरुवात शिवसेनेतून झालेली आहे तात्या हे अधे मध्ये कुठेही इकडे तिकडे गेले असले तरी तात्या हे मुळचा शिवसैनिक आहे आणि तो शिवसैनिक म्हणून शेवटी या मातोश्रीच्या मंदिरामध्ये दाखल झालेला आहे माननीय उद्योजीने त्यांना आशीर्वाद दिलेले आहे शिवसेना परिवारात ते सामील झालेले आहेत तात्या शिवसेनेमध्ये आल्यामुळं नक्कीच पुणे खडकवासला आसपासच्या सगळ्या परिसरामध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे माननीय उद्धवजीना एक चांगला मजबूत असा कार्यकर्ता शिवसैनिक मिळालेला आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून पुण्यातली शिवसेना ही अधिक पुढे नेऊ द्या ताट्यांबरोबर त्यांचे असंख्य कार्यकर्ते आलेले आहेत अनेक पदाधिकारी आलेले आहेत आणि त्या सगळ्यांना शिवसेनेच्या परिवारामध्ये सामील करून घेताना आम्हाला आनंद होतो आपण सगळे स्वगृही परतले आहात असं मान मी मानतो मी त्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं हो। प्रथम मी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना मी वंदन करतो आयुष्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली पहिल्यांदा शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो साहेब मला सोळाव्या वर्षी मी कात्रज मध्ये अठरा वर्षाचं होत नव्हतं म्हणून शाखा प्रमुख होता येत नव्हतं आणि एकोणीसशे ब्याण्णव ला मी बारावी पास झालून पहिला शाखा प्रमुख झालो तेव्हापासून वयाच्या एकतीसाव्या वर्षापर्यंत मी उपविभाग प्रमुखापर्यंत कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये होतो आणि मी नंतर मनसेत प्रवेश केला परंतु साहेब आज मी पुन्हा एकदा मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे पण साहेब माझा प्रवेश नाही मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय आणि आता या ठिकाणी जसं आता राऊत साहेबांनी सांगितलं राऊत साहेबांच्या मार्गदर्शन आहिर साहेबांच्या मार्गदर्शन तुमच्या आशीर्वादानुसार पुणे शहरामध्ये साहेब भविष्यामध्ये माझ्या माझ्यासोबत आता दोन्ही शाखा शहराध्यक्ष आहेत संपूर्ण नगरसेवक गेले पंधरा वर्ष सातत्याने मी महानगरपालिकेमध्ये असल्यामुळं शहराचा विरोधी पक्ष नेता होतो प्रशासनासोबत माझं अतिशय चांगलं काम आहे आणि भविष्यामध्ये या दहा नगरसेवकांचे साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक नव्हते पंचवीस पेक्षा जास्त नगरसेवक त्या पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण मिळून शहरामध्ये एक ताकद उभी करू एवढं आज सांगतो आणि आपण मला या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये बोलवलं माझे जवळजवळ सतरा अध्यक्ष पाच उपविभागाध्यक्ष एक शहराध्यक्ष दोन सचिव महिला महिला आघाडीच्या पाच शाखा अध्यक्ष यांच्या सर्वांसह मी, या मी आज आमी आमी या ठिकाणी जे पदावरती होते बारा मार्चला ज्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी या सर्व लोकांनी माझ्यासोबत पक्षाचा राजीनामा दिलाय आणि आज आम्ही सर्वजण आम्ही परत एकदा स्वगृही परतोय आणि आपण मला या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह सामावून घेतलं त्याबद्दल मी मनापासून आपणा सर्वांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी साहेबांना विनंती करतो ते तुम्ही सर्व पहिले शिवसैनिक म्हटल्यानंतर सुरुवात काय करू बोलायला वसंतराव तुम्ही आणि तुमच्या सह तुमचे सहकारी म्हणून शिवसेनेत म्हणजे आपल्या स्वगृही परतलेल्या सर्व शिवसैनिक आणि बघितले जस संजय राऊत म्हणाले तस आम्ही सगळेजण बघत होतो की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी वसंतराव करतायत काय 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 करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो आणि एका गोष्टीचं मला नक्कीच मी म्हणेन समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच ना म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होता पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते काय सन्मान मिळतो मिळतो का याचा अनुभव घेतला आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे मी शिवबंधन तुम्हाला आणि तुमच्या सह तुमच्या सहकार्याने बांधत असताना काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना शिवसे सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतराव पण झाली पाहिजे हो की नाही बघा आता हे सगळे म्हणतात हो शिक्षा झाली पाहिजे की नाही अरे हो की नाही तुम्हाला पण मिळणार शिक्षा आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे तो तसा या अर्थाने घेऊ नका पण ही जबाबदारी म्हणून घ्या कारण जरी पुण्यात तुम्ही तुम्या आला असलात गेल्या, तरी गेल्या कालच्या लोकसभा निवडणुकीने महाराष्ट्राने नाही म्हटलं तरी देशाला एक दिशा दाखवलेली जी लोकशाही आपली धोक्यात आणली होती संविधान धोक्यात आणलं होतं त्या संविधानाचा रक्षक म्हणून शिवरायाचा महाराष्ट्र पुढे सरसावला आणि आपण जे नेहमी म्हणतो की महाराष्ट्र हा देशाला दिशा दाखवत आलेला आहे ती दिशा महाराष्ट्राने दाखवली आता ती होती ही लोकशाहीची आणि देशाच्या संविधानाच्या रक्षणाची होती होणार आहे की गद्दारी खोकेबाजी आणि लाचारीच्या विरुद्धची लढाई होणार आहे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई होणार आहे आणि पुणे म्हटल्यानंतर पुणे क्रांतिकारक विचारवंत हे सगळ्यांचं विद्येच माहेरघर आहे त्याच्यामुळे पुणे हे उद्याच्या सत्ता बदलाचं केंद्र असलं पाहिजे आणि पहिला सत्ता बदलाचा जो काही पाया आहे किंवा खडक वाचल्या आणणं म्हटल्यानंतर खडक आहे तो पुण्यातून सुरुवात झाली पाहिजे आणि लवकरात लवकर कारण मी सुद्धा बरेच दिवसात पुण्यात आलेले मध्ये लोकसभेच्या निमित्ताने आलो होतो तुमच्या तिथे आलो होतो खडक वाचलं होतो खडक वाचला पण आता येईन तो माझ्या शिवसैनिकांचा मेळावा झाले शिवसैनिकांचा आणि त्यावेळेला शहरातली संपूर्ण आपले कार्यकर्ते सगळे शिवसैनिक हे एकत्र बोलवा सगळ्यांसमोर मला यायचंच सगळ्यांच्या भेटीला यायचंच आहे पण तुर्त वसंतराव तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना शिवसेनेत पुन्हा सामावून घेताना मला नक्कीच आनंद होतोय आणि तुमच्या माध्यमातून शिवसेना ही आणखी कित्येक पावलं पुण्यामध्ये पुढे जाईल आणि तो जो एक काळ होता पुण्यात नाही काळी आपले शिवसेनेचे पाच आमदार होते पाच आमदार होते आपले शिवसेनेचे तो काळ पुन्हा आणायचा मला पुन्हा पुन्हा पूर्णपणे शिवसेना आणि भगवामय करायचंय आहे आणि तो भगवा तुम्ही सगळे मिळून तिकडे फडकाल ही खात्री बाळगतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद